नाशिकच्या सार्वजनिक वाचनालय संस्थेचा कार्यक्षम आमदार पुरस्कार राज्याचे ज्येष्ठ मंत्री आशिष शेलार यांना राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते प्रदान. नाशिकच्या साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या 184 वर्ष जुन्या सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने देण्यात येणाऱ्या कैलासवासी आमदार माधवराव लिमये स्मृती कार्यक्षम आमदार पुरस्कार भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि सांस्कृतिक कार्य मंत्री आशिष शेलार यांना राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सन्मान चिन्ह, मानपत्र, शाल, 50,000 रुपयांचा धनादेश असे पुरस्काराचे स्वरूप आहे. सार्वजनिक वाचनालयाच्या परशुराम सायखेडकर नाट्यगृह येथे झालेल्या कार्यक्रमात संवाद साधताना राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी संघाचा कार्यकर्ता म्हणून काम करीत असताना नाशिकच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी बोलताना ते म्हणाले की ब्रिटिश काळामध्ये भारताला जास्तीत जास्त काळ गुलामगिरीमध्ये ठेवण्यासाठी भारतातील तत्कालीन शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करून ब्रिटिशांनी त्यांच्या सोयीचे शिक्षण व्यवस्था लादली, जी आतापर्यंत चालू होती. मात्र 2020 पासून केंद्राने आणलेल्या नवीन शैक्षणिक धोरणात विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता कसे वाढेल याचा विचार केला आहे. आता 3 वर्ष वयापासून मुलांना शाळेत प्रवेश दिला जातोय. देशाच्या विकासासाठी महत्वाचे असलेले हे नवीन शैक्षणिक धोरण अचानक आलेले नाही, तर देशातील 400 कुलगुरू आणि 1000 शिक्षक तज्ज्ञांनी 2 वर्ष विचार विनिमय करून नवीन शैक्षणिक धोरण तयार केले आहे. प्रतिभाशाली विद्यार्थी घडवण्याची क्षमता भारतामध्ये आहे, असंही ते म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेची पहिली प्रत नाशिक येथील नोटप्रेसमध्ये छापण्यात आली होती. या आठवणींना उजाळा देत राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे म्हणाले की या प्रतीमध्ये आपली राष्ट्रीय दैवते जसे छत्रपती शिवाजी महाराज, श्री रामचंद्र, बुद्ध, महाराणा प्रताप अशी अनेक चित्रे समाविष्ट करण्यात आली होती. परंतु नंतरच्या काळात ती संविधानाच्या प्रतीमधून काढण्यात आली. भारत मातेचे सुपुत्र म्हणून ही चित्रे पुन्हा समाविष्ट करण्यासाठी विधिमंडळात आवाज उठवावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सकारात्मक सांस्कृतिक कार्य मंत्री आशिष शेलार म्हणाले की अशा पुरस्कारांमध्ये आपण ज्या मार्गाने काम करतो आहोत ते योग्य आहे याची जाणीव होऊन काम करण्यासाठी अधिक बळ मिळते. स्वधर्म, स्वकर्तृत्व आणि अभिमान हा संघाचा विचार आपल्या पूर्वजांपासून चा विचार आहे. आपल्या अधिकारासाठी जागरूकता निर्माण करण्याच्या दृष्टीने पुढील 10 वर्ष महत्वाची आहेत, कारण लोकशाहीचे अवमूल्यन करणारे शहरी नक्षलवादी विविध वाद उत्पन्न करून समाजामध्ये भेदभाव करीत आहेत.
पुण्याच्या टिळकांची पगडी आणि महात्मा फुले यांची पगडी अशासारखे भेदभाव तसेच जाती जातीमध्ये भांडणे, सनातन धर्माला विरोध करून शहरी नक्षलवादी फाटाफूट घडवून लोकशाहीला नष्ट करीत आहेत. पुढील 10 वर्षात शहरी नक्षलवादाविरोधाची कारवाई महत्वपूर्ण आहे, असे आशिष शेलार म्हणाले. यावेळी शेलारांनी पुरस्काराची रक्कम सार्वजनिक वाचनालयाला देणगी म्हणून परत दिली. तसेच वाचनालय आणि नाट्यगृहासाठी शासनाकडून अर्थसहाय्य देण्याचे आश्वासन दिले. सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष प्राध्यापक दिलीप फडके यांनी सार्वजनिक वाचनालयाच्या 184 वर्षाच्या वाटचालीचा आढावा घेताना नाशिकच्या सांस्कृतिक क्षेत्रात सार्वजनिक वाचनालय आणि साई खेडकर नाट्यगृहाचे महत्त्व स्पष्ट केले.
आमदाराची आपण निवड केली, त्या निवड समितीला धन्यवाद देतो आणि त्यांचा सत्कार झाला. असे आशिषजी शेलार यांना खरं म्हणजे त्यांचं आपल्या वाचनालयाची जी पकडू द्यायचं नाही. सत्याग्रहाचं काम माझ्याकडे होतं आमच्या जिल्ह्याचं. दर आठवड्यात एक सत्याग्रह घडून आणायचा आणि मग ते कार्यकर्ते गोळा करता करता दिवसाचं फिरता येत नव्हतं. दिवसा शेतात विश्रांती घ्यावी एखादे दिवस आणि मग पुढे जावं अशी योजना होती. त्याच्यात महाराष्ट्रात जो दुष्काळ पडला होता 72चा, आणि त्या दुष्काळात मीही एका जिल्ह्याचं काम करत होतो जिल्हा कार्यवाह म्हणून, आणि म्हणून आमच्या सगळे विश्रांती घ्यावी एखादे दिवस आणि मग पुढे जावं अशी योजना होती. त्याच्यात महाराष्ट्रात जो दुष्काळ पडला होता 72चा, आणि त्या दुष्काळात मीही एका जिल्ह्याचं काम करत होतो जिल्हा कार्यवाह म्हणून, आणि म्हणून आमच्या सगळे विश्रांती घ्या येऊन भेटलो. कशासाठी भेटलो होतो? तर त्यांनी स्वातंत्र्याला 50 वर्ष झाले त्यावेळेला त्यांनी एक कविता लिहिली होती आणि ती कविता अतिशय चांगली असल्यामुळे त्यावेळेला आमच्या सरकारने, त्यावेळेला मी मंत्रिमंडळात होतो, ती मोठी लावली होती आणि अनेक जिल्ह्यामध्ये ती ऑफिसला लावलेली होती. आणि म्हणून मग ती कविता माझ्या मी त्यावेळेला अन्न पुरवठा मंत्री होतो, रेशनचे कार्ड छापायचे होते, ते येऊन भेटलो. कशासाठी भेटलो होतो? तर त्यांनी स्वातंत्र्याला 50 वर्ष झाले त्यावेळेला त्यांनी एक कविता लिहिली होती आणि ती कविता अतिशय चांगली असल्यामुळे त्यावेळेला आमच्या सरकारने, त्यावेळेला मी मंत्रिमंडळात होतो, ती मोठी लावली होती आणि अनेक जिल्ह्यामध्ये ती ऑफिसला लावलेली होती. आणि म्हणून मग ती कविता
झाली ती म्हणजे सार्वजनिक वाचनालय नाशिक. आणि मी रिलेव्हन्स बघत होतो तर फडकेजी मला लक्षात आलं, आपण जेव्हा मांडणी करत होता की इथली नगरपालिका जर 1864ची असेल.